सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण विद्यार्थी सुरक्षा समिती हे रजिस्टर कशा पद्धतीने तयार करायचं आणि अहवाल कशा पद्धतीने लिहायचं ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी सुरक्षा समिती अंतर्गत SQAAF अंतर्गत जे काही मुद्दे आहेत ते अंतर्भूत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीची रचना अशा पद्धतीची असणार आहे. सदस्यांची नावे, पदनाम, पद, यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक, महिला शिक्षिका, शाळेतील सेवा ज्येष्ठ स्वयंपाकी, पालक प्रतिनिधी आणि पालक प्रतिनिधी दोन घेतलेले आहेत, महिला, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थी प्रतिनिधीसुद्धा दोन घेण्यात आले आहेत. अशा 9 जणांची समिती असणार आहे. यामध्ये सभा क्रमांक 1 आज आपण पाहणार आहोत. तर पहा, विद्यार्थी सुरक्षा समिती अंतर्गत अहवाल लेखन या ठिकाणी करत असताना SQAAF अंतर्गत जे काही विषय आहेत ते या ठिकाणी अंतर्भूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सभा क्रमांक 1 26 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्डाळ येथे सकाळी 10:30 वाजता सखी सावित्री तसेच विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. हे रजिस्टर घेत असताना किंवा सभा घेत असताना आम्ही एक युक्ती वापरलेली आहे की या ज्या सभा आहेत त्या प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी घेत असतो आणि या अंतर्गत, या सभाअंतर्गत माता पालक गटाची सभा, माता पालक <clears throat> संघ, शिक्षक पालक संघ, विद्यार्थी सुरक्षा समिती, सखी सावित्री समिती या ज्याही काही समिती आहेत त्या सर्व समित्यांच्या सभा आम्ही प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी घेण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून पालकांनाही आपण वारंवार त्रास देणार नाही आणि आपल्यालाही जो अध्ययन अध्यापनाचा वेळ आहे तो वाया जाणार नाही. म्हणून आनंदाई शनिवार अंतर्गत महिन्याचा शेवटचा शनिवार आम्ही निवडलेला आहे. विषय <clears throat> विद्यार्थी सुरक्षा समितीची स्थापना करण्याबाबत. तर विद्यार्थी सुरक्षा समितीची स्थापना करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन विभाग शासन निर्णय क्रमांक सुरक्षा 2024, इथं जावकबार नंबर लिहिलेला आहे. 21 ऑगस्ट 2024नुसार विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करण्याच्या सूचनानुसार आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करण्याचे सर्वानुमते ठरले आणि सदर समितीसोबत दिलेल्या यादीनुसार गठीत करण्यात आले. इथं सूचक आणि अनुमोदक सांगितलेले आहेत. विषय क्रमांक 2, शाळा व शाळा परिसरामध्ये CCTV बसवणे. वरील शासन निर्णयानुसार विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळा व शाळा परिसरात CCTV बसवणे अनिवार्य करण्यात आले आहे, असे मुख्याध्यापकांनी सर्वांना परिपत्रक वाचन करून दाखवले.
यावर सर्वांनी चर्चा करून सर्वानुमते असे ठरले की <clears throat> आपली शाळा ही जिल्हा परिषद यांच्या आदेशानुसार सर्व कामकाज करते, तेव्हा माननीय वरिष्ठांच्या ज्याप्रमाणे आदेश येईल त्याप्रमाणे कार्यवाही करण्याचे सर्वानुमते ठरले. विषय क्रमांक 3, विद्यार्थी सुरक्षतेबाबत दक्षता. आजच्या सभेमध्ये सर्वांशी वरील परिपत्रकाबाबत चर्चा करून सर्वानुमते शाळा प्रशासन दर विद्यार्थ्यांची काळजी घेतच असते, परंतु पालकांनीही विद्यार्थ्यांची काळजी घेणे गरजेचे आहे. तेव्हा सर्वांनी मिळून विद्यार्थ्यांच्या सर्वच बाबतीतील सुरक्षिततेची काळजी घेण्याचे ठरले. ऐनवेळी विषय न निघाल्यामुळे सभेची सांगता करण्यात आली. सभा क्रमांक 2, इथं पहिला सुरुवातीला लिहिलेलं आहे, ते सर्वांना कॉमन येईल. 26 ऑक्टोबरलाही सभा घेण्यात आलेला आहे. विषय क्रमांक 1 आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्याबाबतची हे विषय आहे. हे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर विषय क्रमांक 2 आहे मुलांचे स्वातंत्र्य आणि जबाबदारी. या सभेत पालकांना सांगितले की मुलांना स्वातंत्र्य देताना त्याबरोबर योग्य जबाबदाऱ्या सोपवणे पालकांचे कर्तव्य आहे. मुलांना स्वतंत्र विचार करण्याची संधी दिली पाहिजे, परंतु त्यांच्यावर लक्ष ठेवणेही गरजेचे आहे. मुलांनी स्वातंत्र्याचा गैरवापर करू नये यासाठी नियम स्पष्ट करणे आवश्यक आहे. स्वातंत्र्य मुलांना नवीन कौशल्य शिकण्याची संधी देते, तर जबाबदारी त्यांना संयम आणि शिस्त शिकवते. पालकांनी मुलांच्या सकारात्मक निर्णयास प्रोत्साहन दिल्यास, त्यांच्या निर्णयास प्रोत्साहन दिल्यास <clears throat> त्यांच्या आत्मविश्वास वाढ होते आणि स्वातंत्र्य, जबाबदारी यांच्यात समतोल राखल्यास मुले आत्मनिर्भर आणि जबाबदार नागरिक बनतील. विषय क्रमांक 3, शालेय तणाव व्यवस्थापन. या सभेत पालकांना शालेय तणाव मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतो, म्हणून पालकांनी तो ओळखणे आणि योग्य मार्गदर्शन म्हणून काम करणे महत्त्वाचे आहे. मुलांवर अभ्यासाचा अतिरिक्त ताण न आणता त्यांच्या क्षमता ओळखून प्रोत्साहन द्यावे. वेळेचे योग्य नियोजन करून अभ्यास आणि खेळ यामध्ये समतोल राखण्यास मदत करावी. शाळेतल्या शिक्षकांना संपर्क साधून प्रगतीची माहिती घ्यावी. असे केल्याने तसेच ध्यान, योगा करण्यासाठी मुलांना प्रोत्साहित करावे. त्यामुळे मुलांचे ताणतणाव कमी होऊन ते आनंदी, आत्मविश्वासाने भरलेले आयुष्य जगतील, अशी चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर. ऐनवेळचा विषय न आल्यामुळे सभेची सांगता करण्यात आली. त्यानंतर सभा क्रमांक 3, 28 डिसेंबरला ही सभा घेण्यात आली आणि खालील विषयावर चर्चा करण्यात आली. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. त्यानंतर आहे विषय क्रमांक 2, विविध प्रकारच्या आपत्तीमध्ये करावयाच्या बचावात्मक उपाययोजना. आपत्ती दोन प्रकारच्या असतात, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. भूकंप, पूर, दरड कोसळणे, दुष्काळ, भूस्खलन, साथीचे रोग हे नैसर्गिक आपत्तीमध्ये येतात, तर रस्ते अपघात, बॉम्बस्फोट, चेंगराचेंगरी हे मानवनिर्मित आपत्ती होत. आपत्ती कोणतीही असो, आपत्तीनिहाय नियोजन म्हणजेच आपत्कालीन व्यवस्थापन होय. आपत्ती व्यवस्थापनामध्ये कोणकोणते बचावात्मक उपाययोजना केल्या पाहिजेत व कोणत्या प्रकारे त्या राबवाव्यात या सर्वांची सखोल माहिती सर्वांना देण्यात आली. आपत्ती व्यवस्थापन शाळांसाठी या पुस्तकांचे वाचन सर्व विद्यार्थ्यांना करावयास सांगितले. कोणत्याही संकटांना न घाबरता योग्य ती खबरदारी घेतल्यास आपण स्वतःच्या किंवा इतरांच्या प्राणांचे रक्षण करू शकतो, ही महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांना समजावून देण्यात आली व त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला जाईल असे सर्वानुमते सांगितले. विषय क्रमांक 3, बालकामगार आणि मुलींच्या अधिकाराबाबत जागरूकता. सभेत प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळण्याचा हक्क आहे याविषयी पालकांना जागरूक करणे, मुलींना शिकून सक्षम बनवून त्यांचे भविष्य सुरक्षित करणे हे पालकांचे कर्तव्य आहे. शासनाने बालकामगार आणि मुलींच्या हक्कासाठी विविध योजना, कायदे लागू केले आहेत. यांचा लाभ घेऊन पालकांनी मुलांचे शिक्षण हक्क सुरक्षित करावेत असे सांगून मुली शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सभा क्रमांक 4. सभा क्रमांक 4 ही मार्च महिन्यात घेण्यात आलेली आहे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 28 डिसेंबर 2012 रोजी विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेचे इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कासेट्टी मॅडम यांनी वाचून त्याची सत्यता पडताळणी आणि मंजूर करून ठराव मंजूर करण्यात आला. रस्ता विषय क्रमांक 2, रस्ता सुरक्षितता व सावधगिरी. सभेत रस्ता सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात टाळता येतील हे स्पष्ट करण्यात आले. वाहन चालवताना हेल्मेट किंवा सीट बेल्टचा वापर अनिवार्य आहे. तसेच पादचारी मार्गाचा वापर, झेब्रा क्रॉसिंगचा योग्य उपयोग आणि सिग्नलचे पालन करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. विशेषतः विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना सावधगिरी बाळगावी, पालकांनी मुलांना सुरक्षिततेचे महत्त्व पटवून द्यावे असे सांगितले. रस्त्यावर चालताना किंवा वाहन चालवताना मोबाईलचा वापर धोकादायक असल्याचे सांगितले आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. <clears throat> विषय क्रमांक 3, मोबाईल वापराच्या मर्यादा व सुरक्षितता.
सभेत मोबाईलचा वापर मर्यादित व योग्य वापर यावर चर्चा करून त्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. मुलांनी अभ्यासासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी मोबाईलचा वापर करावा. सोशल मीडियाचा मर्यादित वापर, अनावश्यक ॲप्सपासून दूर राहणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. ऑनलाईन धोके टाळण्यासाठी सायबर सुरक्षिततेच्या नियमाचे पालन करण्याचा सल्ला देण्यात आला. पालकांनी मुलांच्या मोबाईल वापरावर लक्ष ठेवण्याचे व त्यांना योग्य मार्गदर्शन करावे असे सांगितले. मोबाईलचा सकारात्मक वापर तसेच मर्यादित सुरक्षित उपयोजन समाजासाठी लाभदायक ठरते. आता विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांना संकट काळात करावयाच्या त्वरित कृती. सभेत विद्यार्थ्यांना संकट ओळखण्यास व त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याची सवय लावणे महत्त्वाचे असल्याचे पालकांसोबत चर्चेत सांगण्यात आले. संकटाच्या वेळी कोणाशी संपर्क साधावा त्यासाठी महत्त्वाचे हेल्पलाईन नंबर, अपघाताच्या ठिकाणी 102 नंबर, पोलिसाची मदत मिळवण्यासाठी 100 हा नंबर, आग लागल्यास 101 नंबर, तर महिला मदतीसाठी 1091 हा नंबर, चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098. यापैकी कोणताच नंबर जर तुम्हाला आठवत नसेल तर 112 नंबर, जादूचा नंबर, असे सर्व प्रकारचे नंबर विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. तसेच संकटाच्या वेळी जोरात आवाज देणे, मदत मागणे, सुरक्षित ठिकाणी धावत जाणे किंवा इशारा देणे, रक्षण कसे करता येईल त्याचे प्रशिक्षणही घेणे आवश्यक असल्याचे सर्वांना सांगण्यात आले. ऐनवेळचा विषय समोर न आल्याने सभेची सांगता करण्यात आली. त्यानंतर आहे सभा क्रमांक 5. 1 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ येथे सकाळी 11 वाजता विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवणे. तर या ठिकाणी हा जो मुद्दा आहे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. विषय क्रमांक 2, सुरक्षित स्पर्श, असुरक्षित स्पर्श. सभेत सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श कोडिंग पद्धतीने सर्वांना दाखवण्यात आले. अत्यंत नाजूक व तितकाच महत्त्वपूर्ण असा हा विषय पालकांना सादरीकरणातून समजावून सांगण्यात आले. मुलामुलींना सुरक्षित असुरक्षित स्पर्श लक्षात येणे त्यांच्या भविष्यातील संकटांना थांबवण्यासाठी, वेळीच प्रतिबंध घालता येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलांचे मानसिक भावविश्व जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्यांचे प्रश्न, समस्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मुलांमध्ये आपल्याजवळ त्यांची समस्या व्यक्त करताना आपलेपणा, विश्वास जाणवला तरच ती आपली अडचण पालक, शिक्षक यांच्यापर्यंत उत्तम प्रकारे मोकळेपणाने व्यक्त करू शकतील व आपण सर्व त्यांच्या समस्येवर मात करू शकू, हे सभेत सर्वांना समजावून देण्यात आले.
आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. <clears throat> तर पहा, सुरक्षित असुरक्षित स्पर्श यावर जे सादरीकरण झालेलं आहे, या सादरीकरणाचा कोडिंगद्वारे जे प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी तयार केला होता त्याला जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळालेला होता. त्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आहे विषय क्रमांक 3, पोक्सो कायद्याविषयी माहिती. सभेत बाललैंगिक शोषण विरोधी कायद्याची म्हणजेच पोक्सो कायद्याची विविध वैशिष्ट्य, लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण, पोक्सोकडून संरक्षणाचे उपाय इत्यादी बाबीवर सविस्तर चर्चा घेण्यात आली. या संदर्भात पालकांना व शिक्षकांना जागरूक करण्यात आले की मुलांच्या वागणुकीतील बदल, भीती किंवा शांतपणाचे लक्षण ओळखणे तसेच मुलांना सुरक्षा उपायांची माहिती द्यायला हवी. यासाठी या विषयावर अधिक जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता असल्याचे ठरवण्यात आले. तर अशा पद्धतीने विद्यार्थी सुरक्षा समिती अंतर्गत 5 सभा आम्ही दर 2 महिन्यानंतर घेतलेल्या आहेत. तर याचे इतिवृत्त या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर या सभेचे इतिवृत्त जर तुम्हाला आवडल्यास नक्कीच तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा आणि तुम्हाला सभा आवडल्यास नक्कीच कमेंट द्या, जेणेकरून आम्हाला आमचे काही इतर रजिस्टर असतील, उपक्रम असतील, तुमच्यासोबत शेअर करायला प्रोत्साहन मिळेल. तर नवीन काही माहिती असेल तर लवकरच शेअर केली जाईल. तोपर्यंत या ठिकाणी मी विराम घेते. Thank you.